नमस्कार. इंदूच्या चालाकीमुळे श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो, त्यामुळे सगळेजण चकित झालेले असतात. मोठ्या बाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आता तू या घरात राहायचं नाहीस, आत्ताच्या आत्ता तू या घरातून बाहेर पडायचंस, नाहीतर तुझी रवानगी मी थेट जेलमध्ये करेन. श्रीकला म्हणते, आई बाबा असं करू नका, मी तुमच्यासाठी हे सर्व केलं, या घरात टिकून राहण्यासाठी. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, हे सर्व करायची तुला गरजच नव्हती. तेव्हा इंदू मात्र खूपच तापलेली असते. ती मोठमोठ्याने श्रीकलावरती नाही नाही ते आरोप करते आणि शेवटी मोठ्या बाई धक्के मारून श्रीकलाला जोरात घराबाहेर ढकलतात. श्रीकलाला घराबाहेर ढकलता श्रीकला खाली पडणार तेवढ्यात पोपटराव, रत्ना आणि त्यांची पूर्ण गँग तिथे आलेली असते. पोपटराव श्रीकलाला सावरतात आणि मोठ्याने बोलतात, माझ्या लेकीला बाहेर काढायची हिंमतच कशी झाली? श्रीकला या घरातून बाहेर पडणार नाही. या घरातून जर का कोणी बेदखल झालं तर ती तुम्ही आहात. आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडा. मोठ्या बाई जेव्हा पोपटरावांना बघतात तेव्हा मात्र त्यांना धक्का बसतो आणि अचानक त्यांच्या तोंडातून शब्द निघतो, पोपटराव तुम्ही? तेव्हा पोपटराव म्हणतो, हो मीच. आजपर्यंत लपून छपून वार करत होतो, पण आता नाही, आता मात्र समोरासमोर वार करीन असंच ठरवलं. माझ्या मुलीला घराबाहेर काढतेस काय? हिंमतच कशी झाली तुझी? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुमची मुलगी, तुमची मुलगी कोण? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला, श्रीकला माझी मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, याचा अर्थ श्रीकला तू आमच्या डोळ्यात धूळ चारलीस. श्रीकला कुठे कमी पडलो? आई वडिलांचं प्रेम दिलं तुला, या घरची सून केलं तुला, पण तू मात्र आमच्या पाठीत खंजीर खुपसलास. नाही श्रीकला नाही, यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझा जो हा उद्धटपणा, तुझं हे खोटं बोलणं मला मात्र आता कळून चुकलंय. तेव्हा इंदू बोलते, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा लगेच पोपटराव मोठमोठ्याने हसायची सुरुवात करतो आणि मोठ्याने बोलतो, ए व्यंकट, अरे तुझी नाटकं बंद कर. तुला काय वाटलं डोळ्यातून पाणी काढलंस तर माझी लेक तुझ्या या नाटकांना भुलेल? तर तसं होणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट दिग्रजकर, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा पोपटराव, हे घर दिग्रजकरांचं आहे आणि दिग्रजकरांच्या घरावरती तुम्ही दादागिरी करू शकत नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, व्यंकट मला असं वाटतंय की तू म्हातारा झालास तसंच तुझी स्मरणशक्ती सुद्धा गेली वाटतं. जरा विचार कर, कारण जर का विचार केलास ना तर बरं होईल. अरे तुझ्या सगळ्या जमिनींची कागदपत्र माझ्याजवळ आहेत, त्यामुळे तू मला काही हप्ते दिले नाहीसच आणि म्हणूनच मी या घरावरती आजपासून ताबा मिळवतो.
तेव्हा इंदू बोलते, ओ पोपटराव, जास्त नाटकं करू नका आणि आमच्या घरात ना आत्ताच्या आता चालतं पडा, उगाच इथे राहून नाटकं करायची नाही. तेवढ्यात मात्र पोपटराव इंदूच्या जवळ जातो आणि इंदूला बोलतोय, ए इंदे, जशी लहानपणी होतीस ना तशीच आहेस अजून, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदे, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही. श्रीकला धक्के मारून या सर्वांना बाहेर काढ. आणि श्रीकला जोरामध्ये सगळ्यांना ढकलून बाहेर काढते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज, शकुंतलाबाई खूपच रडकुंडीला आलेले असतात, त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला विश्वासघात केलास तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी, विश्वासघात फक्त हिनेच नाही, विश्वासघात तर आपला झालायच आणि याचीच भुनभुन नक्कीच गोपाळला लागली होती, म्हणून हिने गोपाळचा सुद्धा काटा काढला, बरोबर ना पोपटराव? तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, हे बघ, तुला जे समजायचंय ते समज, मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं माझ्या गोपाळवरती तुझं प्रेम होतं आणि तेव्हा मात्र तू आम्हाला सगळ्यांना हेच पटवून दिलंस, म्हणून आम्ही तुझं त्याच्याशी लग्न लावलं, पण तू मात्र तुझ्या बापाचा बदला घेण्यासाठी दिग्रजकरांच्या घरात पहिलं पाऊल टाकलंस. लाज नाही का वाटली तुला असं करताना? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला माझ्या वडिलांचा बदला घ्यायचाच होता आणि म्हणूनच मी हे सर्व केलं आणि मला आता कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात ते. काय ना, तुमच्याशी कसंही वागलं तरी सुद्धा तुम्ही तसंच वागणार आमच्या विरोधात. तुम्ही माझ्या बाबांना बेदखल केलं होतं ना, तसंच आता मी तुम्हाला या घरातून फरफटत बाहेर काढलंय. चला आता कायमचे रस्त्यावर राहा. तेवढ्यात मोठ्याने इंदू बोलते, श्रीकला, जोपर्यंत ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर जिवंत आहे ना तोपर्यंत तिचं हे दिग्रजकर कुटुंब कधीच रस्त्यावर राहणार नाही आणि तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुझ्या या प्रयत्नांना मी यश येऊ देणार नाही. व्यंकू महाराज, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे घर तुमचं आहे आणि तुमचंच राहणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, इंदू अगं सगळं काही आपल्या हातातून निसटलंय, इंदू आता आपल्या हातात काहीच नाही. खरं सांगायचं तर आता सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, मी तर याच गोष्टीची वाट बघत होते की श्रीकला नक्की कोणकोणत्या खेळी खेळणार आहे, म्हणूनच मी माझा हुकमाचा एक्का लपवून ठेवला आणि आता मला माझा हुकमाचा एक्का बाहेर काढायचा आहे.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हिला बहुतेक ना धक्का बसलाय धक्का, म्हणून तर ही असं वागतीये. आता हिच्याशी समजून घेण्यात काहीच अर्थ नाही, या मुलीला घराबाहेर काढलंच पाहिजे. आणि ती जोरात इंदूला ढकलून देताच इंदूला सावरायला तिथं चक्क गोपाळ येतो आणि गोपाला पाहून श्रीकलाची बोबडीच वळते. चक्क विठू पंढरपूरकर सुद्धा तिच्या सोबत असतो. त्यावेळेला इंदू श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत बोलते, श्रीकला बस कर, अगं किती खालच्या थराला जाणार आहेस तू? श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज पोपटरावांना बोलतात, बघितलं पोपटराव, शेवटी विठुराया सुद्धा बघत होता, सत्याच्या बाजूने उभा राहिला. जेव्हा तू माझ्या मुलाला फासावर लटकवत होतास तेव्हा तोच त्याच्या पाठीशी उभा राहिला आणि त्याने त्याचा जीव वाचवला आणि तेव्हापासून खेळ रंगला. पोपटराव, अरे तू कितीही नाटकं कर, काहीही कर. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, तुझा हा मुलगा जिवंत असून उपयोगाचं काय? त्याच्याकडे काय पुरावे आहेत की मीच त्याला मारलंय? आणि हो, मी सांगतो तुला मी त्याला मारलंय म्हणून, पण त्याच्याकडे काही पुरावा आहे का? इंदू सगळं काही रेकॉर्ड करत असते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, खरंच पोपटराव, अजून सुद्धा तुमची ती वृत्ती गेली नाही. किती घाणेरड्या थराला जाऊन तुम्ही गेम खेळता. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, कधीपासून मनात होतं दिग्रजकरांना संपवायचं, त्यासाठी मी खूप वेळ वाट पाहिली आणि शेवटी माझ्या लेकीमुळे तो दिवस उजाडला. आज दिग्रजकर कुटुंब रस्त्यावर आहे आणि दिग्रजकरांच्या या वाड्यावरती मी राज्य करत आहे. तेव्हा मात्र इंदू मोठ्यानी बोलते, पोपटराव लांडगे पाटील, तू कितीही प्रयत्न कर या घरावरती राज्य करण्याचा, पण या घरावरती तू कधीच राज्य करू शकत नाही. तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? जरा विचार कर. हे दिग्रजकरांचं घर आहे, इथे फक्त दिग्रजकर कुटुंबच राहणार. तुझ्यासारख्या पापी माणसाला या घरात जागा नाही. श्रीकला, तू या घरात आली होतीस, तू जर का या घरात सुखाने नांदली असतीस तर कदाचित या कुटुंबाने तुला प्रेमच दिलं असतं, पण तू मात्र त्या प्रेमाच्या लायकीचीच नाहीस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी जास्त शहाणपणा करू नकोस. तुला काय वाटलं या गोपाला जिवंत ठेवलंस म्हणजे तू बाजी जिंकलीस?
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब पाठून बोलतात, हो, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर हिने बाजी जिंकले, कारण पोपटराव लांडगे पाटील स्वतःच्या तोंडाने गुन्हा कबूल करत असताना सगळं काही रेकॉर्ड झालंय आणि आम्ही सगळं काही ऐकलंय. पोपटराव लांडगे पाटील, त्यावेळेला तुम्ही फशार झाला होतात, पण आता मात्र तुम्ही आमच्या तावडीला सापडला आहात, बरं झालं. तेव्हा लगेच इंदू म्हणते, श्रीकला, तू तुझ्या बापाला विचारलंस का एकदा तरी? त्यावेळेला तुझ्या बापाच्या बाबतीत आम्ही षडयंत्र का रचलं म्हणून? अगं गावात सगळीकडे भूताची त्यांनी बातमी पसरवली होती, त्यामुळे गावातली माणसं बाहेर पडायला सुद्धा घाबरायची. अगं एवढंच काय, पप्याची अवस्था तर जवळजवळ मेल्यातच झाली होती, तू बघायला पाहिजे होतंस. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, माझे बाबा असे वागूच शकत नाहीत. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा श्रीकला, तुम्ही तुमच्या बाबांचा भूतकाळ जाणून घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे होतात. अहो या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या बाबांनी जे काही केलंय ना, त्या गोष्टींपासून जर का कुणी या गावाला वाचवलं असेल तर ती इंद्रायणीच होती. इंद्रायणीमुळे त्यावेळेला हे गाव वाचलं होतं, नाहीतर या गावाची वाट लागली असती. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, माझे बाबा असे वागूच शकत नाहीत, ते कुणाचं वाईट चिंतूच शकत नाही आणि आता त्यांनी वाईट चिंतलं कारण दिग्रजकरांनी त्यांची अवस्था खूप वाईट केली होती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं गप्प बस, तुझा हा बाप आहे ना एक नंबरचा खोटारडा आहे. प्रत्येक वेळेला स्वतःच्या पदाचा त्यांनी वापर करून घेतला आणि गावाला वेठीस धरलं. फक्त या गावावरती त्याला स्वतःचं राज्य निर्माण करायचं होतं. प्रत्येक वेळेला त्याला स्वतः जे काही बोलेल ते गावकऱ्यांनी मान्य करायला पाहिजे होतं, पण त्याला कळून चुकलं की या गावात फक्त आणि फक्त व्यंकट दिग्रसकर यांचा शब्द शेवटचा आहे. तेव्हा मात्र तुझ्या बापानी जो खेळ खेळला ना, तो खेळ जर का इंदूने उधळून लावला नसता तर कदाचित आज तुझ्या बापाचं या गावात राज्य असतं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही बाबा, तुम्ही असं केलंच नाहीत ना. तेव्हा लगेच पोपटराव बोलतो, श्रीकला तू यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला लाज वाटते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, अगं श्रीकला तू यांच्यावरती विश्वास ठेवतेस? श्रीकला तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा श्रीकला बोलते, कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती? बाबा मला उत्तर द्या ना, कसा विश्वास ठेवू? बाबा सगळं काही संपल्यात जमा आहे.
तुमच्या डोळ्यातच भीती निर्माण झाली आहे. तुमच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसतंय बाबा की गुन्हा तुम्ही केला होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या या खोटं बोलण्यामुळे तुमच्या या लेकीला सुद्धा तीच सवय लागली. खरंच दिग्रजकर कुटुंब खूप चांगलं होतं. मला गोपाळसारखा नवरा मिळाला होता, माझ्यावरती प्रेम करणारा, पण तुमच्यामुळे मी या सगळ्या प्रेमाला मात्र मुकले. तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडकुंडीला आलेली असते. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला, हेच जर का तू आधीच आमच्याशी स्पष्ट केलं असतंस आणि ही जर का कारस्थानं रचली नसतीस तर कदाचित आज तू आमच्यामध्ये असतीस. श्रीकला, तू एकदा बोलायचं होतंस ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तरी सुद्धा कितीही काही समजवलंस तरी सुद्धा इंदू, या मुलीवरती माझा विश्वास राहिलाच नाही या. शेवटी पोपटराव लांडगे पाटीलची मुलगी आहे, जाणार तर त्याच्याच वळणावर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, माझं चुकलं, खरंच सांगते, मला माझे वडील कधी असे वागतील असं वाटलं सुद्धा नव्हतं. मला खरंच असं वाटलं होतं की त्यांच्यावरती खूप मोठा अन्याय झालाय आणि तो अन्याय तुम्ही दिग्रजकरांनी केलाय. तेव्हा गोपाळ म्हणतो, श्रीकला, तुला असं वाटत असेल की तू जर का आता तुझ्या चुकांची जाणीव करून आमच्याजवळ पश्चाताप व्यक्त केलास तर मी तुला माफ करेन. एक वेळ हे दिग्रजकर कुटुंब तुला माफ करेल, पण हा गोपाळ व्यंकट दिग्रजकर मात्र तुला कधीच माफ करणार नाही. अगं तुला माहिती तरी आहे का, जेव्हा तू फासावरती लटकवलंस तेव्हा जे मी मरण पाहिलं ना ते मात्र विचित्र होतं. श्रीकला, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तूच काय, आम्ही सुद्धा श्रीकलाला कधीच माफ करणार नाही. श्रीकलाचं हे रूप खरंच आम्हाला कधीच पाहायला भेटलं नसतं तर बरं झालं असतं. पोपटराव लांडगे पाटील, तुम्ही काय केलं माहिती आहे का? तुम्ही तुमच्या कारस्थानांचा जो काही सूड घ्यायचा ठरवलं त्याच्यात तुमच्या लेकीला ओढलं आणि तिचं सुद्धा आयुष्य बर्बाद केलं. पोपटराव लांडगे पाटील, श्रीकला तुमची मुलगी आहे, यामध्ये तिचा काही दोषच नाही किंवा आम्ही तिला दिग्रजकरांनी स्वीकारलं सुद्धा नसतं असं नाही, आम्ही सुद्धा तिला मायेनं स्वीकारलं असतं, अगदी मुलीसारखं प्रेम केलं असतं, पण शेवटी ती सुद्धा तुमच्याच वळणावरती पाय ठेवतेय. तेव्हा मात्र पोपटराव लांडगे पाटील मोठ्याने बोलतोय, ए व्यंकट, माझ्या मुलीबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. माझी मुलगी जे काही करते ना ते अगदी योग्य करते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, खरंच खरंच श्रीकला, तुला असं वाटतं की तू योग्य वागतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
आणि प्लीज आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, कारण मला या गोष्टींचा खरंच खूप त्रास होतोय. तुम्ही जर का या गोष्टी बंद केल्या तर खरंच मला खूप बरं वाटेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. गोपाळ मोठ्याने इन्स्पेक्टरांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, श्रीकलाला घेऊन जा, कारण श्रीकला मला अजिबात इथे नको आहे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल. आणि ते श्रीकलाच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय असंच वाटतंय, पण आता मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, श्रीकला जा आता इथून जा आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबव, कारण काहीही झालं तरी सुद्धा या घरात मी तुला कधीच टिकू देणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकलाला पोलीस घेऊन जात असतात. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, पोपटराव बघितलं का, शेवटी स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलात. पोपटराव लांडगे पाटील, आता सगळं काही संपलं. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतात, ए परत येणार मी तुम्हाला उद्ध्वस्त करायला. श्रीकला जाता जाता सर्वांसमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, मला माफ करा, माझं चुकलं, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि मात्र स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेतला, प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडकुंडीला आलेली असते. शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, मला कळतंय, सगळं समजतंय, पण आता मी करू तरी काय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, जा आणि तुला जो पश्चाताप झालाय ना त्याची शिक्षा भोग, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये श्रीकला. श्रीकला सगळं काही संपल्यात जमा आहे. आणि शेवटी श्रीकला तिथून निघून गेलेली असते.
तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय असंच वाटत असेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मी परत येईन तेव्हा सगळेजण मला पुन्हा एकदा माफ करतील. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाजवळ येतात आणि तिला म्हणतात, जा जा श्रीकला, आता तुला कोणीच कधीच माफ करणार नाही. श्रीकला तिथून निघूनही जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज इंदू समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू बाळा मला माफ कर, माझं चुकलं, नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि तुझ्यावरती मात्र अविश्वास दाखवला. तेव्हा इंदू बोलते, जे व्हायचं होतं ते झालं, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा, तर मला आता या गोष्टी इथल्या इथे बंद करायच्या आहेत, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, नाही, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई गोपाळला म्हणतात, गोपाळ तू जिवंत असून सुद्धा हे असं करायची गरजच काय होती? गोपाळ आता मात्र सगळं संपलंय. तेव्हा गोपाळ बोलतो, आता खरं तर सगळ्याला सुरुवात झालीये. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू खरंच thank you, आज तुझ्यामुळे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित झाल्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला चॅप्टर कायमचा क्लोज झालाय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.